बारा एप्रिलचा तो दिवस. बेल्जियममधील अँटवर्पमध्ये राहणारा भारतातील एक कुप्रसिद्ध हिरे व्यापारी आपल्या पत्नीसोबत रुग्णालयात जातो. दोन हजार तेवीसलाच या हिरे व्यापाऱ्याला बेल्जियमचं नागरिकत्व मिळतं, त्यामुळं तो तसा बिनधास्त होता. मात्र भारतात त्याच्या विरुद्ध एक मोठं प्लॅनिंग सुरू असतं. तो उपचारासाठी रुग्णालयात दाखल होतो. त्याच्या ध्यानी मनी नसताना बेल्जियम पोलीस त्याला अटक करतात. भारतात बातमी धडकते, तब्बल तेरा हजार कोटींचा पीएनबी बँक घोटाळ्यातील आरोपी मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणासाठी प्रयत्न सुरू. होय, बेल्जियममध्ये अटक झालेला हा कुप्रसिद्ध हिरे व्यापारी मेहुल चोक्सीच होता. त्यानं केलेला पीएनबी बँक कर्ज घोटाळा हा दोन हजार अठरा मध्ये उजेडात आला. या तेरा हजार चारशे कोटींच्या घोटाळ्यात मेहुल चोक्सी, त्याचा भाचा नीरव मोदी याच्यासह अनेक सहकाऱ्यांचं आणि पीएनबी बँकेच्या कर्मचाऱ्यांचं नाव येतं. मेहुल आणि नीरव यांना आपल्या मागे चौकशीचा ससेमिरा लागणार याची पूर्ण जाणीव असल्यानं त्यांनी देश सोडण्याचं प्लॅनिंग आधीच केलं होतं. दोन हजार सतरा मध्येच मेहुल अँटिग्वाचा नागरिक झाला होता, तर नीरव मोदीनं युनायटेड किंगडम मध्ये तो स्थायिक झाला होता. ज्यावेळी चोक्सी आणि नीरव मोदी यांचा तब्बल तेरा हजार चारशे कोटींचा घोटाळा उघडकीस येतो, त्यावेळी पीएनबी बँक काय तर संपूर्ण देशाचंच धाबं दणाणलं होतं. कारण एक हिरे व्यापारी एका नामांकित बँकेला तेरा हजार कोटींचा चुना कसा लावू शकतो हा प्रश्न सर्वांनाच पडला होता. हा घोटाळा करण्यासाठी चोक्सीनं पीएनबी बँकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरलं होतं. दोन उद्योगपती मुंबईतील फोर्ट येथील पीएनबीच्या ब्रँडी हाऊस शाखेत जातात. तिथून बँकेच्या अधिकाऱ्यांकडून खोटं लेटर हेड ऑफ अंडरटेकिंग घेतात. आता हे लेटर ऑफ अंडरटेकिंग काय असतं ते समजावून सांगतो. एखाद्या उद्योगपतीला आपल्या वस्तू निर्यात करायच्या असतील तर असं पत्र त्या पार्टीकडून दुसऱ्या पार्टीला देण्यात येतं. हे एक प्रकारचं हमीपत्रच असतं असं आपण म्हणू शकतो. पीएनबीनं असंच एक पत्र चोक्सीच्या गीतांजली जेम्स या फर्मला दिलं होतं. यामध्ये या फर्मनं काढलेलं कर्ज ते फेडतील अशी हमी देण्यात आली होती. त्या आधारे मेहुल व त्याचा भाचा नीरव मोदी यांनी विदेशातून कर्ज काढलं. हे कर्ज काढताना मंजूर मर्यादाच त्या लेटर ऑफ अंडरटेकिंग मधून नमूद करून आल्या नव्हत्या. असं लेटर ऑफ अंडरटेकिंग घेण्यापूर्वी बँका या रकमेची मर्यादा घालतात किंवा रोख ठेवी घेतात. विशेष म्हणजे पीएनबी बँकेच्या प्रणालीमध्ये या लेटर ऑफ अंडरटेकिंगच्या मर्यादेबाबतच्या कोणत्याही नोंदी करण्यात आल्या नव्हत्या. बँकेच्या अधिकाऱ्यांनी आरबीआयच्या कोणत्याही मार्गदर्शक तत्वांचं पालन केलं नाही. आता एवढा मोठा गेम केल्यानंतर उजेडात आला कसा?
तर त्याचं असं झालं की diamond R U S solar export आणि स्टेलर डायमंड या फर्म्सचे अधिकारी पीएनबी बँकेकडे आले. त्यांनी बँकेला विदेशात पाठवलेल्या शिपमेंटचं पेमेंट करण्यासाठी लेटर ऑफ अंडरटेकिंग देण्याची विनंती केली. बँकेनं अशा प्रकारचे लेटर ऑफ अंडरटेकिंग देण्यासाठी शंभर टक्के रक्कम गॅरंटी म्हणून मागितली. त्यावेळी या फर्मनं त्यांना कळवलं की यापूर्वी आम्हाला असं लेटर ऑफ अंडरटेकिंग मिळालं आहे. त्यावेळी कोणतीही गॅरंटी विचारण्यात आली नव्हती. आणि मग इथंच शंकेची पाल चुकचुकली. बँकेला काहीतरी घोटाळा झाल्याचा संशय आला. त्यानंतर बँकेनं आधीचे रेकॉर्ड तपासायला सुरुवात केली. मात्र बँकेच्या सिस्टीममध्ये याची नोंदच नव्हती. आता पीएनबी बँकेचे धाबे दणाणले. त्यांनी या प्रकरणातील ट्रान्झॅक्शन हिस्ट्री तपासायला सुरुवात केली. बँकेला आपल्याला कित्येक हजार कोटींचा चुना लागल्याचं समजताच बँकेनं एकोणतीस जानेवारी दोन हजार अठरा मध्ये नीरव मोदी, अमी मोदी, निशाल मोदी आणि मेहुल चोक्सी यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीत diamond R U S solar export आणि स्टेलर डायमंड यांचे देखील नाव घालण्यात आलं. पहिली एफ आय आर सोळा जानेवारी दोन हजार अठराला दाखल करण्यात आली. त्यावेळी हा घोटाळा दोनशे ऐंशी कोटीचा असल्याचं तक्रारीत म्हटलं होतं. मात्र अठरा मे दोन हजार अठरा पर्यंत हा घोटाळा चौदा हजार कोटींच्या घरात पोहोचला होता. गुजरातमधील व्यापारी चिनुभाई चोक्सी यांच्या घरात पाच मे एकोणीसशे साठ रोजी जन्म घेतलेल्या मेहुल चोक्सीनं पीएनबी बँकेला ऐतिहासिक चुना लावला होता. हा मेहुल चोक्सी जी डी मोदी कॉलेजमधील आपलं शिक्षण पूर्ण करून मुंबई विद्यापीठात डिग्री घेण्यासाठी गेला. मात्र त्यानं शिक्षण अर्ध्यात सोडलं आणि आपल्या वडिलांच्या व्यवसायात तो त्यांना मदत करू लागला. सव्वीस वर्षानंतर मेहुलनं गीतांजली जेम्स नावाची एक कंपनी उघडली. कालांतराने ही कंपनी देशातील हिरे एक्सपोर्ट करणाऱ्या सर्वात मोठ्या कंपन्यांमध्ये सामील झाली. आता या कंपनीचं नामोनिशान देखील राहिलेलं दिसून येत नाही.